आज रामनवमी आहे आणि सर्व राम भक्तांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. कित्येक वर्ष, 500 वर्षांचं स्वप्न आणि 50 वर्षांची कायदेशीर लढाई जिंकून आज अयोध्येमध्ये त्या ठिकाणी राम मंदिराचं निर्माण झालं आणि पहिले रामनवमी आज आहे. आणि या रामनवमीला आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी आपले खासदार जे आहेत त्यांना त्या ठिकाणी अयोध्येमध्ये पूजा करण्याची त्या संधी मिळाली. त्या ठिकाणी पूजा करून प्रभू रामचंद्रांच्या त्या पवित्र भूमीतून, वास्तूतून एक धनुष्यबाण शेवाळे साहेबांना देण्यात आला आणि तो धनुष्यबाण घेऊन अयोध्येमधून शेवाळे साहेब आलेले आहेत. ते सर्वप्रथम या ठिकाणी वंदनीय शिवसेना प्रमुख यांच्या स्मृतीस्थळावर आलेले आहेत, कारण राम मंदिर व्हावं ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आता पूर्ण झालेलं आहे. आणि त्यासाठी कृतज्ञ होण्यासाठी या ठिकाणी होण्यासाठी साहेब या ठिकाणी पोचलेले आहेत. आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि हा विजयाचा खरा दिवस आहे, कारण राम जन्मभूमीच्या ठिकाणून आलेलं हे धनुष्यबाण आता शेवाळे साहेबांच्या हातात आहे आणि हे धनुष्यबाण घेऊनच आम्ही हा पुढचा सगळा प्रचार करणार आहोत. 20 तारखेपर्यंत निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि त्यामुळे एक विश्वास आणि लोकांमध्ये आनंद आजच्या दिवशी आपल्याला दिसतोय आणि तो आनंद आम्ही या ठिकाणी साजरा.
आज एक आनंद महोत्सव साजरा करतात आहे. आता जसं साहेबांनी सांगितलं की 500 वर्षानंतर आणि 50 वर्षानंतर ही कायदेशीर लढाई केल्याच्यानंतर आपलं राम मंदिर आज तिकडे बंद आहे आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न होतं राम मंदिराचं, ते स्वप्न साकार झालं. आणि आमचे खासदार राहुल शेवाळे साहेब आज अयोध्यातून परत आले धनुष्यबाण घेऊन. तो रामाचा आता आमचा एक स्लोगन आहे, धनुष्यबाण रामाचा, राहुल शेवाळे कामाचा. आणि राहुल शेवाळेंना आज वरून अयोध्यातून आशीर्वाद आला आहे आणि त्यांचा विजय निश्चित आहे. आणि आज सगळीकडे जल्लोष तुम्ही बघताय शिवसैनिकांचा.